नमस्कार, मी रोहन सुनील जगताप, सांगोडे गाव विद्यमान सरपंच. आज आपल्या गावामध्ये आपणच्या या कार्य अहवालाचं या ठिकाणी आपण गावामध्ये जे विकास कामं झालेली आहेत, आपणच्या माध्यमातून आमच्या गावामध्ये जवळजवळ 8.5 कोटींचे विकास कामे रस्त्यांची झालेली आहेत. जवळ गेली 25 वर्षापासून जे आमच्या गावचे प्रलंबित रस्ते होते ते आपणकडे ग्रामस्थांच्या माध्यमातून आणि आपणकडे वारंवार आम्ही मागणी केल्यानंतर आम्हाला या ठिकाणी रस्त्यांची कामं आपणनी करून दिली. आणि विशेषतः म्हणजे आमच्या गावचा आणि पंचक्रोशीचा असणाऱ्या या पवनमाळ जो भाग असणारा आमचा जो सांगवडे मामुर्डी नदीवरला पूल आहे तो आपणच्या विशेष योगदानातून महापालिकेच्या व PMRDच्या माध्यमातून आपणनी प्रयत्न मंजूर करण्यासाठी खूप प्रयत्न केले. अगदी आम्हाला आयुक्तांपर्यंत नेऊन तिथे बैठका घेऊन तो पूल मंजूर करून दिल्याबद्दल मी आप्पांचे मनपूर्वक आभार मानतो.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.